उत्तराखंड राज्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अचानक नद्यांना पूर आला आहे उत्तर काशी जिल्ह्यातील धराली येथे आलेल्या अचानक पुरामुळे संपूर्ण गाव वाहून गेल्याचे दिसून आले त्यामुळे अनेकांचा मृत्यू झाला आहे देशभरातून फिरायला गेलेले पर्यटक अडकल्याची माहिती मिळत असून सोलापुरातील धीरज बगले समर्थ दासरी विठ्ठल पुजारी मल्हारी धोत्रे हे चौघे उत्तराखंडमध्ये अडकल्याची माहिती मिळाली आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून ही माहिती मिळाली दरम्यान सोलापूर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे या उत्तराखंड राज्यात ज्या ठिकाणी ढकफुटी झाली त्या भागातील जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या संपर्कात आहेत या घटनेवर खासदार प्रणिती शिंदे यांनी माहिती दिली की सोलापूर जिल्ह्यातील उत्तराखंड या ठिकाणी गेलेले पर्यटक पुजारी आणि बगले यांच्या कुटुंबियांशी सुद्धा संपर्क साधला आहे उत्तराखंडमध्ये गेलेल्या पर्यटकांमध्ये कोणीही जखमी झाले नसल्याची माहिती मिळत आहे हा आपणासाठी एक प्रकारे चांगला दिलासा आहे पण ज्या भागात ढकफुटी झाली त्या भागातील सर्व यंत्रणा बंद असल्याने कुणाशीही संपर्क होऊ शकलेला नाही सोलापुरातील अडकलेल्या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी आपण तिथल्या यंत्रणेशी कायम संपर्क ठेवून असल्याचे त्यांनी सांगितले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका